नमस्कार, R V twenty two न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. बोरगाव येथे डोंगरादेव उत्सवाला सुरुवात, आदिवासी संस्कृतीचा रंगतदार उत्सव. सुरगाणा तालुक्यातील बोरगाव येथे डोंगरादेव उत्सवाला थाटामाटात सुरुवात झाली आहे. आदिवासी समाजाचा हा पारंपरिक उत्सव असून तो पाच वर्षातून एकदा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. यंदाचा हा उत्सव नऊ डिसेंबर पासून सुरू झाला आहे. डोंगरादेव उत्सव हा आदिवासी समाजाच्या सांस्कृतिक, धार्मिक व आध्यात्मिक एकतेचा अनोखा सोहळा आहे. या उत्सवात सहभागी होणारे आदिवासी बांधव कडक उपवास करतात. जोगवा मागणे, दैनंदिन पूजा, देवकथा, जागरण, पारंपरिक पावरी नृत्य, चोख्या, गड घेणे, भंडारा अशा विविध कार्यक्रमांची रेलचेल असते. या उत्सवातून आदिवासी संस्कृतीतील पारंपरिक कलांचे दर्शन घडते. विशेष म्हणजे आदिवासी समाजाने त्यांच्या पूर्वजांची परंपरा जपण्याचा व त्यांच्या देवांची सेवा करण्याचा उद्देश या उत्सवामागे आहे. उत्सव यशस्वी करण्यासाठी बोरगाव येथील सर्व ग्रामस्थांनी मोलाचे सहकार्य असते. उत्सवाच्या आयोजकांनी पंचक्रोशीतील नागरिकांना या पारंपरिक सोहळ्यात सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. हा उत्सव केवळ धार्मिक कार्यक्रम नसून आदिवासी बांधवांच्या परंपरा, संस्कृती आणि सामूहिक एकतेचा उत्सव आहे. डोंगरादेव उत्सवातून आदिवासी समाजाच्या प्राचीन परंपरांचा वारसा पुढे नेण्याचा प्रयत्न केला जातो. पावरी नृत्य, जागरण आणि देवकथा यासारख्या सांस्कृतिक कार्यक्रमाद्वारे तरुण पिढीला या परंपरांचा परिचय होत आहे. उत्सवाच्या निमित्ताने संपूर्ण पंचक्रोशीत उत्सवाचे वातावरण निर्माण झाले आहे. डोंगरादेवाच्या जयघोषाने परिसर दुमदुमला असून आदिवासी समाजाच्या पारंपरिक कलांचे दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणावर नागरिक सहभागी होत आहेत. R V twenty two news साठी लक्ष्मण बागुल, बोरगाव.